सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांच्या अवमानविरोधात निषेध व्यक्त करण्यासाठी स्वाभिमानी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज आटपाडी तहसील कार्यालयावर काळी फीत लावून निषेध मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा आटपाडी बसस्थानकापासून सुरू होऊन मुख्य पेठेतून तहसील कार्यालयापर्यंत निघाला. मोर्चादरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला तसेच अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तहसील कार्यालयासमोर मोर्चाचे सभेमध्ये रूपांतर झाले. या सभेमध्ये विजय वाघमारे, बळीराम रणदिवे, डॉक्टर कुमार लोंढे, ताजुद्दीन झारी, अमित वाघमारे, तुषार ठोंबरे, सूरज पठाण यासारख्या नेत्यांनी मार्गदर्शन केले. तर बॅरिस्टर सिद्धार्थ वाघमारे यांनी उपस्थितांना संविधानाची प्रस्तावनाची प्रतिज्ञा घ्यायला लावली. यावेळी सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला, तर वकील राकेश किशोर तिवारी यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करून शेण फासण्यात आलं. मोर्चेकऱ्यांनी त्यांच्या विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना सादर करून संबंधितावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. या आंदोलनामुळे आटपाडी शहरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं असलं तरी पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवली.
आटपाडी एस टी स्टँडपासून तहसील कार्यालयासमोर हलगी वाजवत, काळ्या फिती लावून हरामखोर मूर्ख तिवारी वकिलाचा निषेध त्याच्या घोषणा देत, त्याच्यावर शेण फेकत, बुटानं मारत आणि भूषण गवईंच्या विचाराचा जयघोष करत व सर्वच महापुरुषाच्या जय जयघोष घोषणा करत हा मोर्चा तहसील कार्यालयावर आणला. हा मोर्चा काढण्याचं कारण काय, तर भारत देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आदरणीय भूषण गवई साहेब यांच्यावर सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी जो दिल्ली येथे सर्वोच्च न्यायालयामध्ये तिवारी नावाच्या एका नराधमानं बूट फेकण्याचं काम केलं त्यांच्या दिशेनं, मग हा मोर्चाचं नियोजन केलं. हा मोर्चा म्हणजे निका भूषण गवई पुरता नव्हे, तर हा देशातल्या सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी मोर्चा आहे, संविधानाच्या वाचवण्यासाठी मोर्चा आहे. हा जे मोर्चा आहे निका भूषण गवई पुरता मर्यादित नसून हा जे मोर्चा आहे म्हणजे सर्व देशावर झालेला अन्याय आहे, ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मोर्चा आहे. म्हणून ह्या ठिकाणी सर्वच आंबेडकर प्रेमी मोर्चामध्ये सहभागी झाले आणि भूषण गवई साहेबांचा तहसील कार्यालयाच्या गेट समोर दुधाभिषेक करून त्यांना चांगल्या घोषणा देत, त्यांच्या विजयाच्या घोषणा देत त्यांना अशीच उमेद मिळावी आणि मनुवादाच्या छताडावर अशाच पद्धतीनं लात मारण्याची जी वेळ येते या ती वेळ भविष्यात येऊ नये आणि म्हणून यांनी आता तूर्त लगेच जागं व्हावं आणि इथंच थांबावं ही आमची अपेक्षा आहे. नाहीतर भविष्यामध्ये अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन केले जाईल. ह्या भारत देशामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये जो वाचाळवीर म्हणून, वाचाळवीर म्हणण्यापेक्षा वाचाळ चांडाळ चौकडी आहे, वीर म्हणलं ते फुगून जातील, त्यांची लायकी नाही वीर म्हणणे सुद्धा. ह्याच्या वाचाळ चांडाळ चौकडीच्या विरोधात सुद्धा हा मोर्चा आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात हा मोर्चा आहे. आणि सर्व धर्म समभाव देशामध्ये संविधानाचं जे घोष जागर करण्यासाठी हा मोर्चा आहे, त्यासाठी मोर्चा निघाला आहे.
लोकशाहीत आंदोलनाचा हक्क प्रत्येकाला आहे, पण या आंदोलनातून व्यक्त झालेला रोष आता प्रशासनापर्यंत पोहोचतो का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.